कमीच नाही असे महाराष्ट्रातले चार पैलवान आज देव दहीफळच्या आगारामध्ये. मध्यम कौतुक आहे. 4 आणि 8 दिवसामध्ये असं मैदान जोडायचं सोपं नाही, 2 दिवसामध्ये कुस्ती जोडलेली.
शबाश.
त्या समीर शेखच्या कुस्त्या शक्यतो मिळत नाही. एक एक महिना अगोदर तारीख बुक करावी लागते, पण हे शक्य केलं काम मध्यमय मित्रमंडळ आणि युवा प्रतिष्ठानला. अशी महाराष्ट्रातली तगडा कुस्ती लागली.
माईक थोड्या वेळ थांबवा.
शांतता राखा आता.
थोडा माईक राहू द्या.
पंच फिरती राहा. डोक्यातल्या विचाराने कुस्ती आहे.
दोन्हीही महाराष्ट्र केसरीचे प्रबल दावेदार यांच्याकडं शबालामी झालेली. मनगटाला मनगट भिडलं आणि डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली. या समीर शेखनं महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कुणाला ठेवलं नाही. त्या समीर शेख पुढे एक मिनिट सुद्धा टिकायचं सोपं नाही. ओपन गटामध्ये, खुल्या गटामध्ये नेतृत्व करतो महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये. रक्तामध्ये थांबणेच नाही त्याच्या. थांबे तो समीर शेख कसला, असा समीर शेख.
सुवर्ण पदकाचा मानकरी आहे.
पण आज टक्कर आहे धनाजी कोळीशी. असा धनाजी कोळी. एक बढिया मुकाबला, एक बढिया दंगल.
पंच फिरा.
फिरती राहा जरा, फिरती राहा. डोक्यातल्या विचाराने कुस्ती आहे.
या महाराष्ट्रामध्ये त्याच्या वजनी गटामध्ये 97, 92 किलोचं, 92 किलोचा पैलवान महाराष्ट्रामध्ये या समीरनं कोणालाच ठेवलं नाही असा समीर शेख. पण आज धनाजी कोळी बरोबर मुकाबला आहे. बघू कुस्तीचा निर्णय काय होणार. सगळ्यांच्या नजरा त्या कुस्तीकडे लागलेल्या आहे.
सोलंकर, एक मिनिट सोलंकर. प्रत्येकाला आपापल्या हाताला धरा.
हो, हो.
प्रत्येकाला आपापल्या हाताला धरा. मतीन भैया मित्र म्हणजे प्रत्येकाच्या हाताला हात धरा.
साखळी तयार करा.
हाताला हात धरा, साखळी करा.
सगळ्यांनी
साखळी करा, साखळी करा. मतीन भैया मित्र म्हणजे साखळी तयारी करा. एक तगडी कुस्ती लागणार आहे. सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी. एक तगडी कुस्ती. रस्ता क्लिअर करा.
साखळी पकडा. ए, बोलायचंच नाही बाहेरून.
ए, रस्ता क्लिअर करा हो. रस्ता क्लिअर करा को सांगितलं किती वेळा. कुस्ती बघायची का?
हा, एकाने सुद्धा आतमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा नाही. कुस्ती बघायची, सिकंदर शेखची कुस्ती बघायची तुम्हाला.
साखळी करा, साखळी करा, साखळी करा, साखळी करा. मतीन भैया मित्रमंडळ शबास आहे.
इथं कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी काठी हातात घेऊन लाठीचार्जसाठी उभा राहिलेली, सज्ज झालेली. कोण या कोणाला एखादी लाठी काठी पडली तर सोसेल का अंदाज घ्या. आता शेवटची कुस्ती राहिली.
समीर शेख आक्रमक झाला आणि कब्जा घेतला. समीर शेखनी कब्जा भक्कम केलेला धनाजीवरती. वा.
समीर शेखनं कब्जा घेतलेला आहे.
ए पुणे पुणे येऊ नका.
आता कुस्तीच बघा, 2-3 मिनिटाच्या आतमध्ये कुस्तीचा आर पार निर्णय लागणार. कुस्तीच बघा, कब्जा घेतलेला आहे. धनाजी कोळीनं हेरलेला त्याचा मन शोभा. दोघांनाही एकमेकाची खासियत माहिती आहे.
पंच फेरा, पंच पंच फेरा.
काय कोणाची डावामध्ये मास्टर की आहे दोघांनाही माहिती आहे. एकमेकांची खासियत माहिती असून सुद्धा कुस्ती करणं म्हणजे खरोखर ती त्याच्या डावातली मास्टर की असते.
समीरनी कब्जा घेतलेला, पक्का कब्जा केला. समीर शेख म्हणतात त्याला. हो, साखळी बनवा, साखळी बनवा. मगासारखी मित्रमंडळाच्या विनंती आहे, साखळी बनवा. पोलीस डिपार्टमेंट सतर्क आहे. सज्जनाचं रक्षण, गुन्हेगारांचा नाश करण्याचं काम पोलीस डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये. सतरक्षण या करण्या हे पोलिसांचे ब्रीद वाक्य. शबास. समीर शेखनी कब्जा घेतलेला धनाजीवरती. शबास.
खाली जपून बसलेला आहे आणि कब्जा तुटून निघण्याचा आटोकाट प्रयत्न धनाजीचा.
जान धरून कुस्ती आहे का?
हो, बरोबर आहे.
दोघांना समज दिलेली आहे, जान लंगोट धरून कुस्ती चालणार म्हणतात दोघंही. शबास आहे. इतिहासात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या कुस्त्या बीड जिल्ह्यामध्ये.
शबास. हो, बीड जिल्हा म्हणजे पैलवानांचा जिल्हा, बरोबर आहे. असं कुस्तीचं मैदान अख्ख्या महाराष्ट्रात कुठं बघायला मिळालं नाही. मला खासबागच्या मैदानाची आठवण यायला लागली. अंगद वस्ताद तुम्ही सांगितलं मगाशी.
सोलंकर वस्ताद राहुल नावाने डीएसपी या जिल्ह्याचा, डबल महाराष्ट्र चॅम्पियन बिट्टू वस्ताद या जिल्ह्याचा, अंगद शेख महाराष्ट्र चॅम्पियन या जिल्ह्याचा, असा बीड जिल्हा. वा.
आता कोल्हापूर जिल्हा कुस्तीचं आगार आणि कुस्तीचं माहेर म्हणजे कोल्हापूर.
आमच्या बीड जिल्ह्याला ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. जिल्हा छोटा पण वाघाच्या काळजाची भीती.
भुजबळ सर, असं कुस्तीचं मैदान बघितलं, इतिहासात ऐकलं होतं. खासबागचं कुस्ती मैदान असं पब्लिक जमलं होतं, मुंगीला सुद्धा शिरायला आज जागा नव्हती. मारुती मानेची विष्णुपंत सावर्डकरांची कुस्ती झाली होती 1965 ला खासबागच्या कुस्ती मैदानामध्ये आणि 3 तासाच्या नंतर जीत मारलं होतं मारुती मानेनं. कुस्ती सम्राट विष्णुपंत सावर्डेकरांना आणि विष्णू मारुती भाऊ मानेंना कुणी विचारलं तुमच्या स्मरणातली कुस्ती कुठली, तर मारुती भाऊ माने स्वतः एक हिंद केसरी हसून सांगायची. विष्णू झाला आणि शेवटच्या 7 मिनिटामध्ये खासबागच्या कुस्ती मैदानामध्ये घुटणे या डावावरती विष्णुपंत सावर्डेकरांना मारुती माने.